पार्ट बारा. कुणाचं मेसेज आहे ग? तोच एक जण यांचा मोबाईल हिसकावूनच घेते तिच्या हातून आणि तिला काही न बोलता बोलू देता मेसेज रीडही करते. आरू मात्र रागात तिच्याकडे पाहत होती. ए हॅलो, तो माझा मोबाईल आहे, दे इकडे. ती रागात आपला मोबाईल घेते. त्या व्यक्तीने तिचं काम झालं असल्याने तिला देऊन टाकते. हा हिरो कोण आहे आणि तुझ्या दादाला माहीत आहे का हा सर्व मॅटर? ती व्यक्ती रागात बोलते. हे बघ रागिनी, ह्याच्याशी तुला काही एक देणं घेणं नाही, तू तुझं काम कर. ती रागातच तिला बोलते. मगाशी तुला सोडवायला तोच आला होता ना तुझा हिरो? किस पण घेतली ना तुझी, तेही लिप किस. आता रागिनी रा रागात बोलते आणि हिचा पारा अजून हाय होतो. तू तुला कसं माहीत? ती आता त्या रागातच थरथरत असते. शिवाय मनात भीती दाटून आली होती की या महामाईला आता जर माहीत झालं आहे म्हटलं तर त्या खडूस काकालाही कळेल आणि सगळंच संपेल. आता का आता का घाबरलीस? बऱ्या बोलानं सांग, कोण होता तो? ती रागिनी तिला असं पाहून चांगलीच चेकाळली होती, कारण प्रथमेश कसा होता हे तिला चांगलंच माहीत होतं. मी तुला का सांगू? ती मात्र ठाम होती, तिला काही कळू न देता. तोच तिची मावशी आली जेवायला बोलवायला आणि तीही निघून गेली त्या रागिनीला ॲटिट्यूड देतच. रागिनी ही तीच जी अर्जुनच्या आणि प्रथमेशच्या पोलीस चौकीत जस्ट कॉन्स्टेबल म्हणून आजच जॉईन झाली होती. ती आरोहीच्या मावशीची सावत्र मुलगी. तिच्या मावशीला कधीच बाळ होणार नव्हतं हे कळताच तिच्या काकाने दुसरं लग्न केलं, पण दुर्दैवाने ती बायको हिला जन्म देऊन आयुष्यातून कायमची निघून गेली. आणि मग मावशीच्या नवऱ्याने परत तिला थारा दिला, तिच्या मावशीला रागिनीला सांभाळायला. एकुलती एक असल्याने बापाने फाजील लाडही तिचे पुरवले होते. अतिशय त्यामुळे क्रूर वृत्तीची ती बनली होती, ज्याचं बापाला गम नव्हतं. मावशीने खूप संस्कार देण्याचा प्रयत्न केला होता, पण ते शक्य झालं नाही. काकाई मनाने कपटी वृत्तीचे आणि सर्व काही मलाच हवं या वृत्तीचे. यातच कहर म्हणजे ते प्रथमेशला जावई करून घेण्याची इच्छा त्यांची होती, कारण प्रतापराव मोहिते हे नाव आणि प्रथमेशचे भविष्य त्यांना तर नात्याने बहीण लागणार हेही साधं समजत नव्हतं. प्रतापरावांनी दरवेळी त्यांना आधीच नकार दिला होता, कारण रागिनी काय मुलगी आहे हे त्यांना माहीत होतं. सांगतेस की नाही? जेवण झालं तरीही ती काही पिच्छा सोडत नव्हती. तसाही खूप अंधार झाला नव्हता, रात्रीचे दहा वाजले होते. शेवटी आरूने परत आपल्या घरी जायचा निर्णय घेतला आणि तिने मावशीलाही सांगितले. मावशी तिला एकटीला सोडायला तयारच नव्हती, पण तिने अभ्यासाचं कारण देताच मावशीचाही नाईलाज झाला आणि तिने कॅब बोलावली व तडक आपल्या घरी निघून गेली.
यार, आजचा दिवस मी कधीच नाही विसरणार आरू. इकडे मात्र अर्जुन या सर्व गोष्टींपासून अनभिज्ञ होता. तो तिच्या मावशीच्या घराकडे पाहत खिडकीत उभा होता. त्याला वाटलं त्याला वाटत होतं की कधी ना कधी ती दिसेल, म्हणून तो बराच वेळ उभा होता, आज दिवसभर घडलेल्या घटनांचा विचार करत. पण पण त्याला रात्र उलटून गेली तरी ती दिसली नाही, म्हणून नाईलाजाने तो बेडवर आडवा झाला. मोबाईलही चेक करून झाला, पण ना तिचा मेसेज होता ना कॉल. झोपली असेल आज, थकली असेल माझी राणी. तो विचार करत करतच मोबाईलवर तिचा प्रोफाईल फोटो पाहत पाहतच हरवतो. ओह शिट, जे महत्वाचं होतं तेच राहिलं. त्या रोहितबद्दल सांगायचं विसरूनच गेलो. पण त्याला आता दुपारी सापडलेला त्या आरोपीचा चेहरा आठवला आणि आपण तिथे तिच्या घरी का गेलो होतो हे आठवलं. काय करू? करू का तिला कॉल? नको, तिचे काका कडक आहेत असंच ती म्हटली होती. उगाच आपल्यामुळेही तिला त्रास व्हायचा. उद्या तिला सोडवायला जाणारच आहोत तेव्हा बोलू, असा विचार करून तोही मग निद्रा देवीच्या ना अधीन होतो. तर तिकडे तिलाही आजच्या खूप धावपळीने झोप आली होती. ती घरी पोहोचताच तशीच आपल्या बेडरूममध्ये आडवी होते. ओ हाय. पण सकाळी कुठे अर्जुन साहेबांना धीर होतोय. तो मॉर्निंग वॉकला बाहेर पडला. खरं तर तो बहाणा होता तिला पाहायचा, म्हणून तो हळूहळू रनिंग करतच चालला होता की रागिणीला जाऊन धडकला. तीही ॲक्च्युली आपल्या ड्युटीवर निघाली होती. तिची मॉर्निंग ड्युटी जी होती. अर्जुनने तिला पाहताच हाय केलं. हॅलो सर, तुम्ही इथं? तिने इकडे तिकडे पाहत विचारले. हां, ते समोरच्या बंगलोमध्ये राहतो. आणि तुम्ही मिस रागिणी, इकडे कसं काय? त्याने आश्चर्याने विचारले. मीही इथंच जवळ राहते. तिने का कोणास ठाऊक पण कटाक्षाने आपलं घर दाखवलं नाही, तर फक्त इथेच कॉलनीत राहते म्हणून सांगितलं. का असं हे फक्त तिलाच माहिती. ओह, ड्युटी? त्याने हसत विचारलं. पण त्याची नजर मात्र अजूनही तिच्याच घरावर होती. तो अजूनही आपल्या आरूला शोधत होता. हो, मॉर्निंग ड्युटी, तीही हसत म्हणाली. तुम्ही काय मॉर्निंग वॉकला सर? तिने त्याच्या त्या भिरभिरत्या नजरेवर एक नजर टाकत विचारले. काही शोधताय का सर? तिनंच पुढे विचारले. अं? नाही, काही नाही, चला भेटूच चौकीवर. तो तिथून काढता पाय घेत म्हणाला. खरं तर त्याचा चेहरा पडला होता, पण त्याने निर्विकार चेहरा करतच तिचा निरोप घेतला आणि तिथून पळ काढला मॉर्निंग वॉकसाठी, तेही इच्छा नसताना. अरू कुठे गेली आहेस? तो सकाळी फिरून आला, आवरून आला, आवरून आता परत चौकीला चालला होता, तरी ना ती त्याला दिसत होती ना तिचा कॉल आलेला. फोन तो करत होता तर तिकडून ती उचलत नव्हती. खूप वैतागला होता आधी आणि घाबरलाही होता, पण त्याने स्वतःच तसंच स्वतःचं आवरलं. एकदा जाताना तिच्या मावशीकडे चौकशी करावी असं मनात आलं आणि तो तिच्या मावशीच्या घरावरूनही निघाला. पण बाहेर कुणीच नसल्याने त्याचा हिरमोड झाला. शेवटी ड्युटीची वेळ असल्याने चौकीत गेला. काल सुट्टी पडल्याने आज कामाचा लोड वाढला होता. शिवाय तो रोहित, त्याचीही त्याला कसून चौकशी करायची होतीच. त्यामुळे तो आपल्या कामात बिझी झाला. यार कोण आहे, नीट झोपही पूर्ण होऊ देत नाही. इकडे ती सकाळचे अकरा वाजत आले होते तरीही झोपून होती. कॉलेजलाही गेली नव्हती. दाराची बेल सतत वाजत असल्याने ती वैतागून उठली आणि जाऊन दार उघडलं. काय ग, इतका वेळ लावतात का दार उघडायला? प्रथमेश दादा आपलं काम तसंच अर्धवट टाकून आला होता आणि कारण होतं या मॅडमचं. रात्रीपासून ना तिचे कॉल त्याला कॉल रात्रीपासून ना तिने त्याचा कॉल उचलला होता ना मेसेजला रिप्लाय केला होता. त्यात त्याला रात्रीच मावशीने ती अशी तडकाफडकी गेलेली सांगितलं होतं, म्हणून त्याला काळजी वाटत होती. सो तो पहाटेच तिकडे निघून आला. अरे झोपली होती दादा मी, ती तशीच आळसवलेल्या आवाजातच बोलली. इतका वेळ आरू, तुला बरं वाटत नाही का? आणि तिचा तो सूर ऐकून त्याचाही स्वर घाबराघुबरा झाला. त्याने पटकन बॅग बाजूला ठेवून दिली आणि तिचे कपाळ मान चेक केलं की ताप तर नाही. नाही, तुला जे वाटते तसं नाही. काल बस जरा हेक्टिक दिवस होता. आता ती झोपेतून जागी झाली होती आणि तिला आपल्या हिरोबरोबर घालवलेला दिवस आठवला आणि ती स्वतःच बोलता बोलता ब्लशही करायला लागली. पण अर्थात दादाला हे समजलं नाही, कारण तो वेगळ्याच विवंचनेत होता आता. हेक्टिक का? काय झालं? त्याने गोंधळून विचारलं, पण पुढच्या क्षणी तो नॉर्मली झाला, कारण त्याला काहीतरी आठवले. अरे हो, तू तर काल चौकीत गेली होतीस ना ते फुटेज पाहायला? पाहिली का? त्याने तिला काळजीनं विचारले. पण आताही आताही मात्र कसं सांगायचं आणि काय सांगायचं या काळजीत पडली. अगं कुठल्या विचारात पडली? दादा आता मोठ्या आवाजातच बोलतो. अगं हो, अर्जुनने तुला सांगितलं नाही? त्याने पुढे विचारले. अर्जुनने काय? आणि अर्जुन नाव ऐकताच ती हडबडून जागेवर आली. अरे इतकं दचकायला काय झालं? मी साधं तर विचारलं की अर्जुन तुला काही बोलला का? त्याने तिला हसतच विचारलं, पण तिच्या या रिॲक्शनवर खरं तर तो तिच्याकडे संशयानं पाहायला लागला होता. हम्म, नाही, ते काही नाही बोलले, जे तिलाही समजलं आणि तिनेही पाठ करूनच त्याला सांगितलं. बर, आवर लवकर, आपल्याला चौकीत जायचे आहे, मीही आवरून आलोच, तो तिला गंभीर होत म्हणाला. चौकीत ऐकून तिला आधी खूप भारी वाटलं, पण आता तिच्या लक्षात आलं की कदाचित फुटेज दादाला पाहायची असेल. अरे दादा, आता कशाला परत चौकीत, तसे त्या फुटेजमध्ये काहीच नाही असं सापडलं. ती आता दादाकडे पाहत गडबडीने बोलते. अगं हो, माहीत आहे मला, कालच अर्जुननेही सांगितलं मला तेच, पण तरीही आज त्याने मला तुला घेऊन यायला लावलं आहे, तो बोलला. ती कॉल उचलत नाही म्हणून काळजीने त्याने प्रथमेशला कॉल केला होता, पण तसं न दाखवता आरोहीला चौकीत गुन्हेगाराची ओळख करून द्यायची आहे असं त्यानं सांगितलं होतं, जे सत्यच होतं. आणि म्हणूनच दादा आता तिला चौकीवर न्यायलाही आला होता. आता या हिरोचं मध्येच काय?
हम्म, कॉल व मेसेज पाहिले नाही म्हणून तर बोलावत नाही. दादाला येते आवरून असं सांगून ती आपल्या रूममध्ये आली खरी, पण ती बडबडतच. मोबाईलवर त्याचे इतके मेसेजेस आणि कॉल बघून तिला वाटायला लागलं की तो तिला भेटण्यासाठीच बोलावत आहे. तिला आपल्यासाठी त्याची इतकी काळजी पाहून खूप छान वाटलं आणि त्या नादातच तीही स्वतःच आवरायला लागली. मुद्दाम तिनेही फोन लावला नाही त्याला, कारण सरप्राईज देऊ असं जे डोक्यात होतं. प्रथमेश इतका कूल होता म्हणजे ती व्यवस्थित असेल, पण यार हे काय वागणं झालं आहे. त्याची सगळी पेंडिंग कामं झाली होती. दुपारचे बारा सव्वा बारा वाजत आले होते. तो आपल्या टेबलवर बसून पाणी पीत पीतच बोलला, काय रे, कुणाचं वागणं बरोबर नाही? तोच त्याच्या त्याच्या कानावर आवाज आला. अरे ते हिरोईनचं. तो आपल्याच नादात बोलला आणि आवाज ओळखीचा वाटल्याने त्याने दचकून पाहिलं तर समोर प्रथमेश होता आणि ती सुद्धा त्याच्या जीवनाची नवीनच झालेली हिरोईन. हिरोईन कोणती आणि काय केलं तिने? जो माझा मित्र पुरता वैतागला आहे. प्रथमेश त्याच्या समोरच्या खुर्चीत बसला होता, पण साहेब आपल्या हिरोईनला पाहण्यात दंग होते आणि खूप वेळाने त्याला पाहिलं म्हणून आरोही त्याला एकटक पाहत होती. हॅलो एव्हरीवन, मी येऊ का गप्पाला जॉईन तुमच्या? तोच एक नाजूक आवाज कानावर पडला आणि ते दोघे तंद्रीतून बाहेर पडले. ही चांडाळ इथेही माझ्या मागे. समोरच्या व्यक्तीला पाहत आरोही धुसफुसत करतच मनात बोलते. हॅलो रागिनी. अर्जुन हसत बोलतो, जे आरोहीला बिलकुल आवडत नाही. आधीच तिला पाहून तिच्या कपाळावर आठ्या पडल्या होत्या आणि त्यात तिचा हिरो तिला ओळखतो हे पाहून तर तिची कपाळावरची शीर चांगलीच उडाली होती. Guys, you carry on, मला लगेच परत मुंबईला जावं लागत आहे. Arjun, please take care of Aaru. Prathamesh बाहेर गेला होता हेही दोघांच्या लक्षात आलं नव्हतं, इतकं ते आपल्यात हरवले होते. पण आता त्याचा आवाज ऐकून परत एकदा ते तिघेही त्याच्याकडे पाहायला लागले. यावेळी मात्र प्रथमेशचं रागिणीकडे लक्ष नव्हतं. तोही आपल्या कामातच बिझी असल्याने त्याने अर्जुनकडेच पाहत त्याच्या खांद्यावर थोपटून तिथून निघूनही गेला. आरोहीला मात्र जाता जाता डोळ्यांनीच कॉल करतो नंतर असंही सांगून गेला. तिनेही बर म्हणून त्याला डोळ्यांनीच शाश्वत केले. काय झालं? इन्स्पेक्टर प्रथमेश असं का म्हणाले? रागिणीला मात्र आरोहीची केस माहिती नव्हती. मी आहे ना त्याची केअर घ्यायला, तीच पुढे बोलली. प्रथमेश जाताच म्हणजे? पण तो मात्र ते ऐकून गोंधळला. अहो सर, म्हणजे आता ह्या लेडी आहेत आणि महिला कॉन्स्टेबल मीच आहे ना आपल्या चौकीत, म्हणून म्हणाले. ती जरा वेगळ्याच टोनमध्ये बोलत होती. नको, काही गरज नाही मला कुणाची. पण आता मध्येच आरोही बोलते, तेही रागातच, जिच्या बोलण्याचं त्यालाही आता आश्चर्य वाटतं. मिस आरोही त्या बरोबर बोलत आहेत. अर्जुन पुढे बोलणार तोच आरोही त्याच्याकडे रागातच पाहते.
हे बघा मिस्टर शिंदे सर, दादाने माझी जबाबदारी तुमच्यावर दिली आहे, याचा अर्थ असा नाही होत की तुम्ही माझे निर्णय घ्या आयुष्याचे घ्यावे. आणि हो, तुमचं जे काही काम असेल तर प्लीज लवकर उरका, मलाही घरी जाय जायला म्हणजे. ती आता रागातच रागिणीकडेही कटाक्ष टाकते. रागिणी कारण एकटक अर्जुनलाच पाहत होती, ज्याच्यामुळे ती अनकम्फर्टेबल होत होती. अर्जुनला मात्र ती इतकी का रागात आहे हेच कळत नव्हतं. एकतर त्याला काल आणि सकाळपासून तिच्या वागण्याचा रागही आला होता. ओके ओके, मी येते, तशी माझीही ड्युटी संपली आहे, रागिणी या दोघांमध्ये पडत बोलते आणि शांतपणे निघूनही जाते. ज्याचा आरोहीला आश्चर्य वाटतं की ही बया इतकी शांतपणे गेली कशी काय. पण जाऊ दे, गेली तेच चांगलं आहे तिच्यासाठी, असा विचार करत असतानाच अर्जुन तिच्यासमोर चुटकी वाजवतो. हम्म? तीही आपल्या विचारातून बाहेर आली. चला, काय काम होतं बोला लवकर, ती गुस्सातच म्हणाली. अरे फक्त आज कामाचंच बोलायचं आहे आपण, आणि ते सर्व जाऊ दे, आधी मला सांग कालपासून कुठे आहेस? ना फोन ना मेसेज. मी करतोय कॉल मेसेज तर त्यालाही रिप्लाय नाही. तो तिच्या शेजारच्याच खुर्चीवर स्वतःला बसत स्वतः बसत बोलतो, तिच्या दोन्ही खुर्चीच्या साईडला हात ठेवत. मी मी कुठे जाणार? घरीच होते कालपासून, पण खूप दमायला आलं होतं म्हणून झोपले होते. एवढी काळजी वाटत होती माझी तर यायचं होतं ना घरी बघायला. तीही त्याचे हात काढत बोलते. मला काळजी नाही? Are you serious Aaru? जरा बघ कालपासून किती कॉल आणि मेसेज करतोय ते. ते काय असाच टाइमपास म्हणून का? आणि घरी जायचं म्हणतेस ते कोणत्या घरी यायचं होतं? तुला मावशीच्या घरी सोडून गेलो होतो ना तुझ्या, मग तू तुझ्या घरी गेली आहेस, साधं मला सांगताही आलं नाही. तो आता जाम भडकला होता. हे बघा मिस्टर शिंदे, तिने त्याची कॉलर धरली. सर, त्या रोहितचं. तोच तिथे रागिनी परत आली आणि तिला परत बघून आरोहीचं डोकं हललं. येस कॉन्स्टेबल रागिनी, काय झालं? तो पटकन तिच्या समोरच्या खुर्चीतून उठला आणि आपला शर्ट नीट केला. तिने कॉलर धरल्याने जरा अस्ताव्यस्त झाला होता. ते आरोपी रोहितचे वकील आले आहेत. रागिनी दोघांकडे पाहत होती. इथे नक्कीच काहीतरी घडतंय याची जाणीव तिच्या चाणाक्ष नजरेने हेरले होते, पण तरी ती वरून शांत शांतच होती. ओके, आलोच मी, वा पुढे तुम्ही. अर्जुन आणि प्रथमेश हे दोघे इन्स्पेक्टर असले तरी त्यांना कॉमन अशी केबिन दिली होती चौकीत, प्रथमेशच्या सांगण्यानुसारच. ओके सर, म्हणतच रागिनी आरोहीकडे कुस्तीत हसत पाहते आणि निघून जाते, ज्यावेळी आरोही तिला खुन्नस देत होती. मिस आरोही, तो मोठ्या तो जरा मोठ्या आवाजात तिला बोलतो. भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.